नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, मी इथं बघा जुनी साडी घेतलेली आहे काठपदरची आणि साडी एकदम सॉफ्ट आहे. फक्त साडीच घेतलेली आहे, अस्तर वगैरे नाही घेतलेला आहे. त्याचाच उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छान व्हिडिओ आहे. तर इथं सर्वात अगोदर आपण काय करायचं आहे, जे आपल्या साडीचा पदर आहेत ना तो कट करणार आहे. साडी एकदम सॉफ्ट आहे, त्याच्यामुळे अस्तर वगैरे टाकणार नाही आणि जाड पण आहे. या ठिकाणी बघा आपण ना जो साडीचा पदर आहे ना तो कट करणार आहे तिथून मी. इथं बघा साडीचा पदर कट करून घेतलेला आहे. तर आता याचा बघा आपण वरचा टॉप बनवणार आहे. अगोदर आपल्याला काट नाही घ्यायचे, काट आपण काढून टाकू. इथं बघा असं चार फोल्ड करून घेतलेले आहेत मी. सर्वात अगोदर बघा आपण कमरेपासून उंची टाकू. इथं मी घेणार आहे पंधरा इंच. इथं बघा फोल्ड बाजू आहे, इथं आपण गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला अडीच इंचावरती गळा रुंदी घेतलेली आहे. दिसतं का नाही काय माहित बघते. इथं बघा अडीच इंचावरती आपण घ्यायची आहे गळा रुंदी आणि इथं तीन इंच शोल्डर टाकायचा आहे. इथे टाकायचं बघा साडेपाचचा मुंडा टाकायचा आहे. इथं टाकायचा आहे छातीचा चौथा भाग. इथं बत्तीस छाती आहे, आपण आठ टाकू. आणि इथं बघा शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आपण दीड इंच घेऊ शिलाई मार्जिन. कमरेकडे सरळ तसंच घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपण टक्स टाकणार आहोत. इथं बघा एक मार्किंग करायचं आहे एक इंचावरती आणि एक करायचं आहे दीड वरती. अशा पद्धतीने आपल्याला बघा शेप देऊन घ्यायचे आहे. इथं गळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. समोरचा गळा इथं साडेपाच इंचावरती घेतला मी, इथं अडीचच घेतला आहे खालती. बघा आपण राऊंड गळा बनवणार आहे. पाठीमागचा आपण थोडासा जास्त घ्यायचा. तर आता आपण हे कटिंग करून घेऊ. हा बघा पाठीमागचा भाग कट झालेला आहे.
इथं बघा आपण गळ्याला थोडीशी आपण तिरकी रेषा देऊन घ्यायची आहे। पाठीमागचा भाग आपण बघा हे करून घेऊ। हा समोरचा भाग आहे, थोडासा खोल शेप आहेत ना आपण तो कट करून घेऊ। इथं बघा कट झालेला आहे। या ठिकाणी बघा मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे। तर इथं बघा साडेपंधरा उंची घेतलेली आहे। इथं आपण टाकायचं आहे गळ्याचं माप बघा अडीच इंचावरती गळा घेतलेला आहे आपण पुढचा, आणि उंची आहे साडेपाच इंच गळ्याची। इथं बघा असा बॉक्स करून घेऊ आपण आणि गळ्याचा शेप देऊन घेऊ। इथं साईडने एक एक इंच बघा या पद्धतीने। आणि इथं खालती आहे ना आपल्याला बघा सरळ आणायचं, आपण सरळ आखून घेऊ असं। इथं पट्टी बघा मी किती ठेवला आहे, दीड इंचाची ठेवला आहे। आता आपण हे कट करून घेऊ। आता हा पुढचा गळा आहे तो आपण कट करू। या पद्धतीने बघा आपला गळा कट झालेला आहे। आता बघा आपण असा ठेवायचा आहे गळा। इथं आपण थोडंसं कापड जॉईन करून घेऊ या पद्धतीने। असं कापड जॉईन करून घ्यायचं आपण, काठ आहेत ते। इथं गळ्यासाठी कट करून घेतलं मी हे। म्हणजे आपली बघा समोरच्या भागाची कटिंग झालेली आहे आणि पाठीमागच्या भागाचा आपण बघा पट्टी काढून घेऊ गोल गळ्यासाठी। पाठीमागं कॅनव्हास वगैरे नाही वापरणार मी। तेव्हा कापडाचं फोल्ड करून घेतलेला आहे।
अडीच इंच घेतला आहे तिथं बघा, फोन करून घेऊ आपण, कट करू वरचं गोठा आहे तो. पाठीमागच्या गळ्याची उंची घेत आहे मी साडेसहा इंच घेत आहे. थोडंसं इथं तीन इंच घेते, थोडं डीप घेते या पद्धतीने. पाठीमागचा गोळा पण राऊंडमध्ये घेते. या पद्धतीने बघा पाठीमागच्या गळ्याची पण आपली कटिंग झालेली आहे. आता हा मी वरचा पार्ट बघा शिवून घेते, पण तुम्हाला बाई दाखवते त्याच्या अगोदर मी. इथे बाईसाठी आपण काठ वापरू बघा. तर बाई तुमच्या आवडीनुसार तुम्ही लांब पण घेऊ शकता, छोटी मोठी घेऊ शकता बाई. इथं बघा चार फोल्ड घेतलेला आहे आपल्याला. इथे मी बाई घेत आहे, म्हणजे मला तीनची ठेवायची आहे, तुम्ही पावणे चार घेते बघा. इथं इथं घ्यायचं आहे आपण आठ इंच बघा, असं सेप देऊन घ्यायचा. इथं बाई फिटिंग टाकायची आपली साडेपाचची बाई फिटिंग, दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं बघा असं. इथं बघा आपल्याला पुढचा सेप कट करून घ्यायचा. अशा पद्धतीने आपली बघा बाई कटिंग पण झालेली आहे. आता आपली कटिंग झाली, तुम्हाला स्टिचिंग दाखवते बघा. हा पाठीमागचा भाग आहे. आपण बघा जशी गोलपट्टी कट करून घेतली होती तिथे बघा अशी ठेवून ना सुईच्या बाजूवर पट्टी उलटी ठेवायची आणि असं गोल शिलाई मारून घ्यायची आहे, कारण आपण पाठीमागचा गळा बघा पूर्ण कट नव्हता केला, त्यामुळे थोडंसं तुम्हाला वरती आपण पट्टी जोडल्यानंतर आपण ते एक्स्ट्राच आहे ते कट करून घ्यायचं. बघा तिथं मी पिन लावली ती काढून घ्यायची आणि कडेकडेने बघा आपण अशी एक फोल्ड करून ना राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप लवकर होते. आपण कॅनव्हास वगैरे टाकायची काही गरज नाही याच्यामध्ये, आपण कॅनव्हास पुढच्या गळ्यामध्ये टाकला आहे. आता बघा पलटी करायची आपल्याला पट्टी आणि थोडंसं एक एक इंच म्हणजे अर्धा इंचाला पण थोडंसं कमी गळ्याच्या बाजूने सोडायचं आहे आणि साईडला थोडीशी शिलाई मारून घ्यायची आपल्याला, म्हणजे आपल्याला शिलाई करायची हात शिलाई करायची गरज येणार नाही त्या ठिकाणी गळ्याला.
आणि घातल्यानंतर गळ्याची पट्टी आहे ती पलटी वगैरे होणार नाही, असं बाहेर वगैरे पण निघणार नाही, म्हणून थोडीशी साईडला घ्यायची शिलाई आपल्याला। तर बघा किती सुंदर गळा तयार झाला आहे आपला। आता बघा सेंटरमधून आपण जी बंद बाजू आहे तिथं आपण टक्स टाकायचे आहे। तिथं साडेचार इंचावरती बघा मी टक्सचे निशाण लावले, आपण कट मारायचे आणि वरती पण चार चार इंचावरती बघा आपल्याला टक्सची जी उंची आहेत ना ती चार इंचावरती टाकून घ्यायची आपल्याला दोन्ही पण साईडला। अशाने कसं म्हणजे पफ वगैरे छान येतो, छातीमध्ये व्यवस्थित बसतो, त्याच्यामुळं टाकायचे। तुम्ही बघू शकता किती सुंदर असा बघा पफ तयार झाला यायचं टक्समुळं। हे बघा हे छातीमध्ये पण चांगलं बसतात आणि घालायला व्यवस्थित वाटतो। बरेच जण टक्स वगैरे टाकत नाही, त्यांचं प्लेन प्लेन सपाट सपाट चांगलं वाटत नाही। तर या ठिकाणी बघा दोन काठ घेतले तिथे जोडून घेतले, आपल्याला पुढचा गळा तयार करायचा आहे आणि थोडासा डिझाईन दिसेल चांगली, त्याच्यामुळं समोरच्या बाजूला या ठिकाणी बघा आपण कॅनव्हास कट केलता। सर्वात अगोदर आपण त्याच्या साईड साईडला शिलाई मारून घ्यायची आपल्याला, पूर्ण कडेकडेने अशा शिलाई मारून घ्यायच्या। दोरा खूप तुटत होता मशीनचा माझ्या, इथं बघा कडेकडेने मी शिलाई मारून घेतली। ज्यावेळेस दोरा तुटतो त्यावेळेस मला व्हिडिओ थांबवायला लागतो, मधून मधून उठायला पण लागतं। इथं बघा आता कडेकडेचं थोडंसं सोडून आपण कट करून घेऊ आणि थोडेसे बघा इथं कट मारून घेतले आणि साईडने फोल्ड करून आपण शिलाई मारून घ्यायची। आता खालच्या साईडनं आहे ते आपण जोडल्यानंतरच कट करू तो भाग उरलेला। बघा आता इथं आपलं कॅनव्हासला पण शिलाई मारून झालेली आहे। आता इथं सुद्धा बघा आपल्याला साडेचारवरती जसे पाठीमागचे टक्स टाकले तसेच आपण समोरचे पण टाकून घ्यायचे आहे। तर बघा दोन्ही पण टक्स टाकून झालेले आहेत आपले। आता बघा आपण हा पुढचा भाग आहे तो उलटा ठेवला आहे। अगोदर आपण कॅनव्हासच्या कडेकडेने शिलाई मारून घेऊ आणि एक्स्ट्राचं कॅनव्हास कट करून टाकू, ते मधलं कापड आहे ते काठाचं। आता हा भाग बघा आपण उलटा ठेवला आहे, या पद्धतीने ठेवायचा आहे आणि कडेकडेने शिलाई मारून घ्यायची कॅनव्हासच्या।
बघा आता आपली शिलाई मारून झाली आहे। आता आपण बघा थोडेसे कट मारून पलटी करून घ्यायचं। बघा मध्यभागी सेंटरला आपला काट येईल आणि दिसायला पण छान दिसेल। आता कडेकडेने आपण बघा शिलाई मारून घ्यायची काठाच्या। बघा आता आपली शिलाई मारून झाली आहे आणि एक्स्ट्राचा काट उरलेला आहे बघा खालच्या साईडने, तो आपण सारखा कट करून घेऊ। आता पाठीमागचा पण भाग ठेवायचा, शोल्डर एकावरती एक ठेवायचे आणि बघा शिलाई मारून घेतली, कारण आपण तिरकस सेप अगोदर देऊन घेतला त्याच्यामुळं गरज नाही आता काही सेप वगैरे द्यायची शोल्डरला। आता बघा बाई कट केली ती आपण त्याला अर्धा इंच फोल्ड करायचा आपल्याला आणि सरळ शिलाई मारून घ्यायच्या दोन्ही पण बाईला। बघा आता आपण काय करायचं आहे, सेंटर काढायचा बाईचा आणि जो खोल भाग आहे तो आपल्या पुढच्या साईडला ठेवायचा। ते डबल डबल शिलाई मारून घ्यायच्या। हे बघा सेंटर काढायचा आणि जो खोल भाग आहे बघा तो आपल्याला पुढच्या साईडने ठेवायचा। लक्षात ठेवायचं, खून वगैरे करून घ्या ना तर तुम्ही। बघा आपली बाई पण जोडून झालेली आहे। आता इथं बघा फिटिंगचं इथं खून होती म्हणून मी शिलाई मारली, तुम्ही मोजून घ्या साडेपाच इंचावरती बघा। कमरेकडे आपण जास्त नाही सोडायचं बघा, थोडासा लूजच ठेवायचा आहे। जरी बत्तीचं माप असेल तर बघा लुजिंग ठेवलं आहे मी अर्धा अर्धा इंच, साडेआठ वरती घेतलेला आहे मी, कारण जास्त फिट नाही पाहिजे मला। एकदम फिट असल्यावर काढायला पण त्रास होतो आणि टाकायला पण त्रास होतो अंगामध्ये, त्यामुळे थोडासा लूज ठेवायचा। आता बघा वरचा टॉप तयार झाला आहे आपला। या ठिकाणी बघा आता कमर मोजून घेऊ। इथं कमर आला आहे माझं बघा सोळा इंच आलतं, म्हणजे सोळा दोन्ही बत्तीस इंच झालं बघा कमर टोटल। इथं साडी बघा मी सोळा फोल्ड करून घेतलेली आहे, त्याची जे घडी आहेत ना ती सोळा झाली आहेत। आता या ठिकाणी बघा पंधरा इंच आपल्याला सोडून द्यायचं आहे कमरेचा भागवरती। पूर्ण उंची एकावन्न इंच होती तर आपण एक इंच जास्त घ्यायचं आहे पंधरा सोडून ना।
वजा करायची आपण पंधरा इंच उंची पूर्ण उंचीतून। आता एक ठिकाणी बघा आपण मध्य काढून घ्यायचा याचा, जेवढी आपली घडी आहे तर त्याचा मध्य काढायचा या पद्धतीने। आपलं आता इथं बघा सतरा ते अठरा इंचावरती गुडघ्यापर्यंत आपण एक उंची टाकून घ्यायची आहे। आता इथं बत्तीस भागिले सोळा करायचं आपल्याला, आणि दोन येतं बघा सोळा दोन्ही बत्तीस, दोन येतं आपण काय करायचं आहे सव्वा दोन वरती बघा सव्वा सव्वा इंचावरती निशाण लावायचे आहे कळीचे। सेंटर बसून तिकडे सव्वा इंच आणि इकडे सव्वा इंच, टोटल अडीच इंच घ्यायचं आहे। या पद्धतीने बघा आपल्या कळ्या पण कट झाल्या आहेत। हे बघा सुंदर अशा आपल्या कळ्या कट झाल्या आहेत। तर आपण पूर्ण कळ्या आता एकावरती एक ठेवून अशा या पद्धतीने स्टिच करून घ्यायच्या। तुम्हाला दाखवते, चला मी कशा स्टिच करायचे ते पण दाखवते। या पद्धतीने बघा आपल्या कळ्या स्टिच करून घ्यायच्या आहे। अर्धा अर्धा इंच कापड आपल्याला धरायचं आहे शिलाईमध्ये, घेर व्यवस्थित बसेल आपला, कमी जास्त होणार नाही। तुम्हाला दुसरी अजून एक कळी जोडून दाखवते। असेच एकावरती एक ठेवून आपल्याला पूर्ण कळ्या जोडून घ्यायच्या आहे। इथून बघू शकता आपल्या बघा पूर्ण कळ्या बघा किती सुंदर अशा जोडायच्या झाल्या। तर इथं बघा आता ठेवून घ्यायचं आपल्याला आणि कमरेचा बाजू आणि ती बाजू मोजायची, जे जास्त असेल तर थोडंसं बघा आपल्याला कट करायचं आहे।
जास्त असेल तर कट करायचं थोडंसं, हे जास्त नाही थोडं जास्त आहे त्याच्यामुळे तुम्ही आपल्याला शिलाईला तेवढं लागणार आहे. चला मी घेरला शिलाई मारून घेते सरळ अशी. इथं बघा आता सरळ शिलाई मारून घेतलेली आहेत. आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊज आहेत ना तो वरचा तो आपल्याला दाखवतो तुम्हाला बघा, उलटा ठेवायचा असा ब्लाऊज उलटा ठेवायचा आणि जो खालचा घेर आहे तो सुईचा ठेवायचा. व्यवस्थित सारखं पकडून या पद्धतीने टाकून घ्यायचा, गळ्याकडून असं वरती काढायचा, व्यवस्थित सारखं पकडायचं. बघा जॉईंट आपला सरळ शिलाई कमरेच्या साईडनं घ्यायची आपल्या फिटिंगच्या साईडने आणि राऊंडमध्ये त्याला शिलाई मारून घ्यायची आपल्याला. इथं बघा अशी राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची. चला शिलाई मारून घेते आणि तुम्हाला दाखवते कसा दिसतो ते. या ठिकाणी बघा आपला ड्रेस तयार झाला आहे. कसा दिसतो कमेंट नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. किती सुंदर दिसत आहे तुम्ही बघा, दिसायला पण खूप छान दिसत आहे. याचा गळा वगैरे पण पाठीमागचा बघू शकता. जर तुम्ही जास्त डीप घेतला तर पाठीमागं नॉट वगैरे पण बांधू शकता. व्हिडिओ आवडत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. भेटू अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बाय मग.